इंग्रजी शब्दसंग्रह हा कधीकधी एका मोठ्या शहरासारखा वाटतो.
हो, काही ओळखीचे रस्ते असतात.
आणि काही अगदीच अनोळखी गल्ल्या. आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करताना म्हणजे याच शहरात हरवून जायला होतं.
बरोबर.
तर आज आपण याच शहरात एक खास फेरफटका मारणार आहोत. आपल्याकडे एक मार्गदर्शक नकाशा आहे, ज्यात वाक्प्रचार, मूळ शब्द अशा अनेक गोष्टी आहेत.
हम्म.
तर आजचा आपला उद्देश फक्त पत्त्यांची यादी वाचणं नाही, तर या शहराचं लॉजिक समजून घेणं आहे.
अगदी छान कल्पना आहे. कारण शब्द पाठ करणं म्हणजे शहरातल्या प्रत्येक इमारतीचा फक्त फोटो काढण्यासारखं आहे.
बरोबर.
पण आपल्याला त्या इमारती कशा बांधल्या आहेत, त्यांचं आर्किटेक्चर काय आहे, हे समजून घ्यायचंय.
हम्म.
जेणेकरून परीक्षेमध्ये एखादी अनोळखी इमारत दिसली तरी तिच्या बांधणीवरून आपण तिचा उद्देश ओळखू शकू. चला तर मग या शहराच्या सफरीला सुरुवात करूया.
सुरुवात करूया शहराच्या सगळ्यात गजबजलेल्या भागातून.
म्हणजे जिथे लोकांच्या भावना आणि अवस्था दिसतात.
ओके. आपले यादीत दोन वाक्प्रचार आहेत, टिकल्ड पिंक आणि दुसरा आहे ग्रीन अराउंड the gills. एकीकडे गुलाबी रंग, दुसरीकडे हिरवा.
हम्म.
या रंगांचा आणि भावनांचा काही खास संबंध आहे का?
नक्कीच आहे. आणि हाच तर शब्दसंग्रह लक्षात ठेवण्याचा एक महत्वाचा हॅक आहे बरं का.
अच्छा.
हो, अनेक वाक्प्रचार हे आपल्या थेट शारीरिक प्रतिक्रियांशी जोडलेले आहेत, म्हणजे फिजिओलॉजिकल रिॲक्शन्स.
ओके.
जेव्हा आपण खूप आनंदी किंवा उत्साही असतो तेव्हा आपल्या गालांवर लाली येते, आपण गुलाबी दिसतो. म्हणून टिकल्ड पिंक म्हणजे प्रचंड आनंदी होणे.
अच्छा.
आणि याउलट जेव्हा आपल्याला मळमळतं किंवा आपण आजारी असतो तेव्हा चेहरा फिकट, निस्तेज, कधीकधी हिरवट पडतो.
हो, बरोबर.
म्हणून ग्रीन अराउंड the gills म्हणजे आजारी दिसणं. परीक्षेमध्ये भावनांशी संबंधित वाक्प्रचार आला की विचार करायचा, यामागे कोणती शारीरिक कल्पना असेल. या एका विचाराने अर्थ ओळखणं खूप सोपं होतं.
वा, ही पद्धत तर खूपच प्रभावी आहे. आता पुढचा वाक्प्रचार आहे ऑन टेंटर हुक्स.
हम्म.
खरं सांगायचं तर हे टेंटर हुक्स काय असतात हेच मला माहीत नाही.
<laughs> काहीतरी टोचणारं असणार एवढं मात्र नावावरून वाटतंय.
तुमची कल्पना अगदी योग्य दिशेने आहे. पूर्वीच्या काळी कापड विणल्यानंतर त्याला ताणून वाळवण्यासाठी एका लाकडी फ्रेमवर लावलं जायचं.
ओके.
त्या फ्रेमवर छोटे छोटे हुक्स असायचे, ज्यांना टेंटर हुक्स म्हणत.
अच्छा.
आता विचार करा, त्या कापडासारखी आपली अवस्था झाली तर, सतत ताणलेलं आणि त्या हुक्सवर अडकलेलं.
म्हणजे पुढे काय होणार याची चिंता.
अगदी, प्रचंड चिंता आणि अस्वस्थता. त्यावरूनच ऑन टेंटर हुक्स हा वाक्प्रचार आला.
म्हणजे अनिश्चिततेमुळे वाटणारी चिंता किंवा धाकधूक.
बरोबर. जसं की निकालाच्या आधी विद्यार्थ्यांची अवस्था असते.
आता हे आयुष्यभर लक्षात राहील. बरं, भावनांच्या या गजबजलेल्या भागातून आता आपण शहराच्या प्राणी संग्रहालयाकडे म्हणजे ॲनिमल किंगडमकडे वळूया.
हम्म इथेही भाषेने प्राण्यांच्या प्रतिमा खूप खुबीने वापरल्या आहेत. हो, आणि इथे दोन खूप विरुद्ध कल्पना दाखवणारे वाक्प्रचार आहेत असं मला वाटतं.
कोणते?
एक आहे "Till the cows come home."
हम्म म्हणजे खूप जास्त वेळ. ह्यामागे एक शांत, खरं खरं ग्रामीण चित्र आहे. पूर्वी गुरं चरायला गेल्यावर संध्याकाळी आरामात परत यायची. तोपर्यंत खूप वेळ जायचा. ही एक वास्तववादी प्रतिमा आहे.
आणि दुसरीकडे एक अगदीच काल्पनिक आणि विनोदी प्रतिमा आहे, "When pigs fly."
हो.
म्हणजे जे कधीच होणार नाही अशी अशक्य गोष्ट.
बरोबर. यातून हे कळतं की इंग्रजी भाषा वास्तववादी आणि काल्पनिक दोन्ही प्रकारच्या प्रतिमा किती प्रभावीपणे वापरते.
हम्म.
आणि याच यादीतला एक आहे कॉक अँड बुल स्टोरी.
म्हणजे न पटणारी मनघडत कथा.
अगदी.
मला आठवतंय, शाळेत गृहपाठ न केल्यावर मी एकदा अशीच एक कॉक अँड बुल स्टोरी माझ्या शिक्षकांना सांगितली होती.
<laughs> आणि ती चालली का?
नाही, अजिबात चालली नाही.
आ.
पण या उदाहरणांमुळे हे वाक्प्रचार कायमचे लक्षात राहतात.
नक्कीच. अनुभवातून किंवा चित्रातून शिकलेली गोष्ट आपण विसरत नाही. आता विचार करा, काही योजना किंवा गोष्टी ह्या अशाच कॉक अँड बुल स्टोरीज सारख्या असतात.
म्हणजे वरून चांगल्या वाटतात पण आतून पोकळ असतात.
बरोबर.
म्हणजे तुम्ही हाऊस ऑफ कार्ड्सबद्दल बोलत आहात, पत्त्यांचा बंगला?
अगदी बरोबर. पत्त्यांचा बंगला दिसायला किती सुंदर असतो, पण एका फुंकरीने कोसळतो.
हो.
तशीच एखादी योजना जी दिसायला चांगली पण जिचा पाया कमकुवत असतो, तिला हाऊस ऑफ कार्ड्स म्हणतात.
ही एक खूप शक्तिशाली प्रतिमा आहे.
हो, जी केवळ अपयशाबद्दल नाही, तर कमकुवत पायावर उभ्या असलेल्या कोणत्याही गोष्टीसाठी वापरता येते.
आणि संघर्षाबद्दल बोलताना एक वाक्यप्रचार आहे जो खूप गोंधळात टाकू शकतो.
कोणता?
नो लव्ह लॉस्ट बिटवीन. याचा सरळ अर्थ त्यांच्यात प्रेम नाही असा घ्यायचा का?
आणि हाच तर परीक्षामधला सापळा असतो.
अच्छा.
नो लव्ह लॉस्ट बिटवीन याचा अर्थ प्रेम नसणे इतका साधा नाहीये. याचा खरा अर्थ आहे दोन व्यक्तींमध्ये एकमेकांबद्दल तीव्र नापसंती किंवा तिरस्कार असणे.
ओके ओके
म्हणजे ते एकमेकांना अजिबातच सहन करू शकत नाहीत.
म्हणजे जर परीक्षेमध्ये "They don't love each other" आणि "They actively dislike each other" असे पर्याय आले,
तर दुसरा पर्याय जास्त अचूक ठरेल. हा सूक्ष्म फरक ओळखता येणंच महत्वाचं आहे.
म्हणजे शब्दांच्या पलीकडची भावना समजून घेणं गरजेचं आहे.
अगदी. आतापर्यंत आपण या शहरातले तयार रस्ते आणि वस्त्या पाहिल्या, पण या शहराच्या इमारती, म्हणजे हे शब्द बनतात कसे, यांच्या बांधणीमागे काही शास्त्र आहे का?
उत्तम प्रश्न. आणि इथेच आपण येतो आपल्या चर्चेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, शब्दांचं आर्किटेक्चर.
म्हणजेच मूळ शब्द किंवा रूट वर्ड्स.
बरोबर. जर आपल्याला काही प्रमुख मूळ शब्द माहीत असतील, तर आपण अनोळखी शब्दांची इमारत बघूनच तिचा अर्थ ओळखू शकतो. आपल्या नकाशात साईड हा एक असाच मूळ शब्द दिला आहे ज्याचा अर्थ हत्या किंवा वध असा होतो. ही एक प्रकारची मास्टर की आहे का?
हो, तुम्ही तसं म्हणू शकता.
साईड हा शब्द ज्याच्या शेवटी लागतो त्याचा संबंध मारण्याशी असतो.
हम्म.
आता याला वेगवेगळे प्रिफिक्सेस म्हणजे उपसर्ग लावून कितीतरी शब्द बनतात. जसं की कुटुंबाशी संबंधित पॅट्री म्हणजे पिता, म्हणून पॅट्रीसाईड म्हणजे बरोबर.
पिताची हत्या?
मॅट्री म्हणजे माता, म्हणून मॅट्रीसाईड म्हणजे आईची हत्या. फ्रेटर म्हणजे भाऊ, म्हणून फ्रॅट्रीसाईड म्हणजे भावाची हत्या.
आणि समाजाशी संबंधित पण शब्द आहेत, जसं की रेजिस म्हणजे राजा.
म्हणून रेजिसाईड म्हणजे राजाची हत्या.
आणि जिनोस म्हणजे वंश किंवा जात, म्हणून जेनोसाईड म्हणजे वंशहत्या. अरे वा, हे तर खूपच सोपं होते.
बरोबर, हीच पद्धत आहे. शब्द पाठ करायचे नाहीत, तर त्यांचं विश्लेषण करायचं.
हम्म.
परीक्षेमध्ये समजा युक्सोरिसाईड सारखा अनोळखा शब्द आला आणि तुम्हाला माहिती आहे की साईड म्हणजे हत्या, तरी तुम्ही चार पर्यायांमधून योग्य उत्तराच्या खूप जवळ पोहोचता.
हो, हे खरं आहे. शब्दसंग्रह वाढवण्याचा हा एक पद्धतशीर मार्ग आहे.
नक्कीच.
पण कधीकधी या शहरात अशा इमारती पण दिसतात ज्या दिसायला अगदी सारख्या असतात, पण आतून पूर्ण वेगळ्या असतात. मी होमोफोन्सबद्दल बोलतोय.
हो.
इथे खूप गोंधळ होतो.
होतो, कारण इथे उच्चार सारखा असतो पण स्पेलिंग आणि अर्थ वेगळा असतो. ह्यांना ओळखायची सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे त्यांना एकाच वाक्यात वापरून बघणे.
अच्छा.
उदाहरणार्थ, बोल्डर म्हणजे अधिक धाडसी आणि बोल्डर म्हणजे मोठा खडक.
याचं वाक्यात कसं उदाहरण देता येईल?
समजा एक गिर्यारोहक आहे. आपण म्हणू शकतो, "The boulder climber decided to scale the giant boulder."
म्हणजे त्या अधिक धाडसी गिर्यारोहकाने तो मोठा खडक चढायचं ठरवलं.
बरोबर. एकाच वाक्यात दोन्ही शब्द वापरले की फरक कायमचा लक्षात राहतो.
ही युक्ती छान आहे. अजून एक अशीच गोंधळात टाकणारी जोडी आहे, ब्रायडल आणि ब्रायडल.
एक आहे विवाहसंबंधी आणि दुसरं म्हणजे घोड्याचा लगाम.
हो.
याचंही वाक्य बनवूया, The bride had to bridle her emotions during the bridal ceremony.
नववधूला तिच्या विवाह सोहळ्यादरम्यान तिच्या भावनांना लगाम घालावा लागला.
अगदी. अशा प्रकारे वाक्य बनवून सराव केला की परीक्षेच्या वेळी गोंधळ होत नाही.
ठीक आहे, म्हणजे आपण वाक्प्रचारांमागच्या प्रतिमा पाहिल्या, शब्दांची मूळ बांधणी पाहिली आणि सारख्या दिसणाऱ्या शब्दांमधला फरकही ओळखला.
हम्म.
आता शेवटच्या आणि कदाचित सर्वात आव्हानात्मक भागाकडे वळूया, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द.
हो.
इथे शब्दाचा केवळ अर्थ माहीत असून चालत नाही, तर त्याची नेमकी छटा म्हणजे न्युऑन्स माहीत असावी लागते.
अगदी बरोबर. जसं की ऑडॅसिटी हा शब्द घेऊया. याचा अर्थ धाडस असा होतो, पण तो नेहमीच सकारात्मक नसतो.
अच्छा.
अनेकदा त्याचा वापर उद्धटपणा किंवा निर्लज्जपणा या नकारात्मक छटेने केला जातो. म्हणजे कोणी बॉससमोर उद्धटपणे बोललं तर त्याला ऑडॅसिटी म्हणता येईल.
ओके.
त्याचा समानार्थी शब्द बोल्डनेस आहे, पण विरुद्धार्थी कावर्डाईस म्हणजे भित्रेपणा आहे.
आपल्या माहितीपत्रकात कॅन्टँकरस या शब्दाचा उल्लेख आहे, जो म्हणे U P S C C D S दोन हजार चोवीसच्या परीक्षेत आला होता.
हो.
हा तसा फारसा प्रचलित शब्द नाही.
बरोबर.
कॅन्टँकरस म्हणजे भांडखोर किंवा सतत चिडचिड करणारा माणूस. त्याचे समानार्थी शब्द आहेत बॅड टेम्पर्ड, बेलिजरंट.
हम्म.
परीक्षेत अशा शब्दांचा अर्थ माहीत नसेल तर उतारा समजायला अवघड जातं. म्हणूनच आपला शब्दसंग्रह चौफेर असणं महत्वाचं आहे.
आणि शेवटी फ्रेझल वर्ब्स, म्हणजे क्रियापदांना काही शब्द जोडून त्याचे अर्थ पूर्णपणे बदलतात.
हो.
आपल्याकडे ॲक्ट या क्रियापदाची काही उदाहरणे आहेत. ॲक्ट ऑन आणि ॲक्ट फॉर यात काय फरक आहे?
यातला फरक सूक्ष्म पण महत्वाचा आहे. ॲक्ट फॉर म्हणजे एखाद्याच्या वतीने काम करणे किंवा प्रतिनिधित्व करणे.
ओके, जसं वकील करतो.
बरोबर. वकील त्याच्या अशिलासाठी ॲक्ट्स फॉर करतो. पण ॲक्ट ऑन किंवा ॲक्ट अपॉन म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार किंवा सल्ल्यानुसार कारवाई करणे.
अच्छा.
जसं की the police acted on the tip they received.
म्हणजे पोलिसांनी मिळालेल्या माहितीवर कारवाई केली.
अगदी. इथे प्रिपोजिशन बदललं की अर्थ पूर्णपणे बदलतो.
तर आजच्या या फेरफटक्यात आपण इंग्रजी शब्दसंग्रह या शहराची एक वेगळीच ओळख करून घेतली.
हम्म.
केवळ शब्दांची यादी न पाहता त्यामागच्या कल्पना, त्यांची रचना आणि त्यांच्यातले सूक्ष्म फरक समजून घेतले.
हो, आणि यातला सर्वात महत्वाचा धडा हा आहे की शब्दसंग्रह वाढवणं ही आयुष्यभराची एकदाच होणारी क्रांती नाही, तर रोजच्या लहान लहान सवयींचं फळ आहे.
हम्म.
Success is the product of daily habits, not once in a lifetime transformations. हे वाक्य या प्रवासाला अगदी तंतोतंत लागू होतं.
अगदी खरे.
आज आपण साईड हा एक मूळ शब्द पाहिला जो हत्येशी संबंधित आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की असे कितीतरी शक्तिशाली मूळ शब्द इंग्रजी भाषेचा पाया आहे.
जसे की?
जसे की बेने, ज्याचा अर्थ चांगले असा होतो, बेनिफिशियल, बेनिफिट, किंवा माल, ज्याचा अर्थ वाईट असतो, मेलिशियस, मेलिफिसंट.
हां हां. हां हां. हां, बरोबर.
जर आपण स्वतःचे काही मूळ शब्द शोधून काढले आणि त्यांचे अर्थ समजून घेतले, तर आपण केवळ शब्द शिकणार नाही, तर शब्द कसे शिकायचे हे शिकू.
हं. हां हां.
आपण स्वतःच वर्ड आर्किटेक्ट बनू शकतो. मग अनोळखी शब्दांचं शहर किती सोपं वाटेल, नाही का?